नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. हो, तुम्ही बघितले थंबनेलला, अगदी त्याचप्रमाणे आपण आज कोबीपासून मस्त असा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. तर चला वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठा कोबी घेतलेला आहे. आता हा कोबी मोठा आहे त्यामुळे मी इथे संपूर्ण वापरणार नाही. इथे मी अर्धा कट करून घेतला, अर्धा साईडला ठेवला आणि अर्ध्याच कोबीचा आपण आज मस्त कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. तर जो अर्धा कोबी घेतला त्याची मी असे दोन पार्ट करून घेतले आणि ते जी मोठी किसणी घेतली आहे अशा मोठ्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. इथे कोबी तुम्ही किसून पण घेऊ शकतात किंवा चॉपरला कट करून सुद्धा घेऊ शकतात किंवा मग चाकूने क बारीक कट केलं तरीही चालेल. तिथे संपूर्ण कोबी कट करून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तिथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन चार आल्याचे तुकडे घेतले छोटे आणि पाच सहा लसण पाकळ्या घेतल्या, एक चम्मच जिरं घेतलं आणि मिक्सरला छान असं जाडसर फिरवून घेतलेलं. त्यानंतर जो कोबी आपण कट करून घेतलेला तो आपण एका कपाच्या साहाय्याने मोजूया, कारण असं कपाच्या साहाय्याने मोजलं तर आपल्याला पुढचं साहित्याचं प्रमाण कळतं, आपल्याला यामध्ये कितपत घालायचं आहे. तर इथे कोबी मोजून घेतला तर बरोबर तीन कप इथे कोबी भरलेला. आता यामध्ये आपल्याला जे हिरवं वाटण आपण बनवून घेतलेलं ते घालायचं आहे. दोन चम्मच इथे मी तीळ घालते, पांढरे तीळ, याने खूप छान अशी चव येते. नंतर एक चम्मच इथे मी ओवा घेतला, तो छान असा हातावर क्रश केला आणि तो सुद्धा मी यामध्ये घातला. असं क्रश केल्याने मस्त फ्लेवर यामध्ये येतो. त्यानंतर भरपूर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर कोथिंबीर घातल्याने कोबीचा जो उग्र वास आहे तो कमी होतो. नंतर काही पीठं यामध्ये आपण घातलेली आहे. एक कप इथे मी गव्हाचं पीठ घातलं, एक कप बेसन घातलं आणि पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं. यानंतर थोडासा यामध्ये हिंग घातला, एक चम्मच इथे मी लाल तिखट घातलेलं, थोडीशी हळद घातलेली, एक चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपण कोबी किसून घेतलेली होती त्यामुळे त्याला भरपूर असं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण मळून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि संपूर्ण हे साहित्य छान असं पिठासारखं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून झालं आहे. साईडलाच मी पाणी गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये मी एक लिंबाची फोड घातलेली. याने काय होतं, पातेलं आपलं काळं होत नाही, कारण आपण पाणी उकळवतो त्यामुळे बरेच पातेले काळे होतात, त्यामुळे असं लिंबू किंवा टमाटर घातल्याने पातेले हे आपलं काळं होत नाही. आता इथे आपण जे पीठ मळून घेतलं आहे त्याच्या आपल्याला मोठ्या अशा वड्या बनवून घ्यायच्या आहे. तर मी हाताला थोडंसं पाणी घेतलं आणि पाण्याच्या साहाय्याने मस्त अशा लांब लांब आपल्याला इथे मोठ्या मोठ्या वड्या बनवून घ्यायच्या आहे.
तुम्ही हे सगळे साहित्य एका प्लेटमध्ये टाकून वाफवून घेतलं तरीही चालेल. मी अशी मोठी वडी बनवून घेतली. अशाच प्रकारे आपल्याला इथे वड्या बनवून घ्यायच्या आहे. आता ह्या वड्या चाळणीत ठेवण्या अगोदर चाळणीला आपल्याला छान असं तेल ग्रीस करायचं, म्हणजे ह्या वड्या चाळणीला चिपकणार नाही. इथे पाणीसुद्धा छान उकडलेलं आहे. आता ह्या पातेल्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. त्यावर झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिट हे आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. पंचवीस मिनिट झाले आहे, वड्यासुद्धा छान वाफलेल्या आहे. तर इथे मी टूथपिकच्या साहाय्याने चेक करते तर क्लीन निघाली, म्हणजे परफेक्ट इथे वड्या वाफलेल्या आहे. आता ह्या आपल्याला पंधरा ते वीस मिनिट गार करून घ्यायचे. इथे संपूर्ण वड्या गार झालेल्या आहे. आता गार झाल्यानंतर असं आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. अशा वड्या कट करायच्या आहे. तर इथे मी पातळ अशा वड्या कट करून घेते. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे संपूर्ण माझ्या वड्या कट करून झालेल्या आहे. आता इथे मी थोडेसे तीळ घालते. तीळ हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. मी थोडेसे तीळ घा तीळ घातलेले. आता इथे तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि गरम तेलातच आपल्याला ह्या वड्या अशा सोडायच्या आहे. मस्त मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत ह्या संपूर्ण वड्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहे. आलटून पलटून मी या संपूर्ण वड्या तळून घेते. तुम्ही या वड्या शालो फ्राय केल्या तरीही चालेल किंवा मग अशा डीप फ्राय केल्या तरीही या सुंदरच लागतात. इथे संपूर्ण वड्या तळून झालेल्या आहे, मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहे. आता मी ह्या संपूर्ण एका प्लेटमध्ये काढून घेते. बऱ्याच वेळा आपण कोबीचे मंचुरियन बनवतो किंवा मग त्याची भाजी वगैरे बनवतो. कधी अशा वेगळ्या पद्धतीच्या वड्या एकदा बनवून बघा, चवीला खूप छान लागतात, भन्नाट लागतात. एकदा नक्की करून बघा. इथे संपूर्ण वड्या मी तळून घेतलेल्या आहे, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहे. ह्या वड्या तुम्ही संध्याकाळी चहासोबत किंवा मग असं टोमॅटो सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकतात. खूप छान लागतात, चवीला भन्नाट लागतात. एकदा नक्की करून बघा. संध्याकाळच्या छोट्या भुकेला उत्तम पर्याय आहे. बऱ्याच वेळा आपण म्हणा किंवा मुलं म्हणा कोबीची भाजी खात नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना कोबीच्या वड्या बनवून दिल्या तर ते नक्कीच खाणार. तर एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही कोबीच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.